महायुतीचा जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला असल्याचं बोललं जातंय. अमित शहांसोबत झालेल्या बैठकीत भाजपनं तब्बल तेहतीस जागांवर दावा केल्याचं सांगण्यात येतंय. भाजप तेहतीस जागा लढवेल तर शिंदेंना नऊ ते दहा जागा मिळतील असं सांगण्यात येतंय. जर का भाजप तेहतीस जागांवर लढणार असेल तर आणि एकनाथ शिंदेंना नऊ ते दहा जागा मिळणार असतील तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पाच ते सहा जागाच उरतात. पण या पाच ते सहा जागा लढवूनही अजित पवार प्लसमध्ये जाऊ शकतात, कारण सध्या असणारं अजित पवारांचं बळ. अजित पवारांकडे सध्या सुनील तटकरेंच्या रूपाने एकच स्टँडिंग खासदार आहेत. बाकीच्या तीन जागा शरद पवार गटाकडे आहेत. या चार जागांचा हिशोब लावला तर अजित पवारांकडे असणाऱ्या चार जागा तरी कायम असल्याचं दिसतं. दुसरीकडे शिंदेकडे असणारे तेरा स्टँडिंग आणि पक्षाच्या विजयी झालेल्या अठरा जागांचा विचार करता एकनाथ शिंदे निम्म्या जागांवर पिछाडीवर आल्याचं दिसतं. असो, तर आपला विषय आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळतील आणि कोणत्या. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अजित पवारांच्या वाट्याला येणारी पहिली आणि हमखास जागा असणार आहे ती बारामतीची. बारामती हे होम ग्राउंड असल्यानं अजित पवारांकडे बारामती राहणार हे फिक्स आहे. बारामतीतून सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उमेदवारी निश्चित असल्याचं समजलं जातंय. बारामतीनंतर अजित पवारांकडे खात्रीशीर असणारी दुसरी जागा असू शकते ती रायगडची. जागा वाटपाच्या सूत्रानुसार स्टँडिंग खासदार असतील तर त्या जागा बदलल्या जाणार नाहीत. त्यात सुनील तटकरे राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतले नेते आहेत. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही त्यांनी कडवी झुंज दिली होती, तर दोन हजार एकोणीस सालीही मोदींच्या दुसऱ्या लाटेत ते निवडून आले होते. भाजप कार्यकर्त्यांनी इथून धैर्यशील पाटलांच्या नावाची मागणी केली होती. तर दुसरीकडे शिंदे गटाच्या राजीव साबळे यांनीही रायगडच्या जागेवर दावा केला आहे. मात्र तटकरे हे राष्ट्रवादीचे एकमेव खासदार आहेत जे अजित पवारांसोबत आले आहेत. शिवाय ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदारसंघात असणारं तटकरेंचं प्रभावी वातावरण. यावेळी मराठा ओबीसी वादाच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील कुणबी समाज तटकरेंच्या मागे उभा राहत असल्याचं सर्वेमधून स्पष्ट झालं आहे. निवडून येण्याची क्षमता विचारात घेता रायगडची जागा निर्विवादपणे अजित पवार गटाकडे जाते. बारामती आणि रायगड या दोन हमखास मिळणाऱ्या जागांनंतर अजित पवारांनी क्लेम केलेली तिसरी जागा आहे ती शिरूरची. शिरूर लोकसभेत असणाऱ्या सहा विधानसभांपैकी पाच विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार आहेत. पंचायत समिती, ग्रामपंचायतीपासून ते विधानसभेपर्यंत शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. गत टर्मची जागाही राष्ट्रवादीकडे असल्यानं अजित पवारांनी शिरूरच्या जागेवर दावा केलाय. मतदारसंघातली क्षमता पाहता इथली जागा अजित पवारांकडे जाणार हे जवळपास शिंदेंच्या सेनेसहित भाजपनं मान्य केलं आहे. इथून राष्ट्रवादी पक्षातर्फे शिवाजीराव आढळरावांची उमेदवारी निश्चित समजली जाते. शिरूर नंतर अजित पवारांकडे हमखास येऊ शकते अशी जागा म्हणजे parbhani.
परभणीतून राजेश विटेकर विरुद्ध संजय बंडू जाधव असा सामना गतटर्ममध्ये रंगला होता. शिंदेकडे परभणीतून दुसरा तुल्यबळ उमेदवार नाहीये, तर संजय जाधव ठाकरेंकडे आहेत. या मतदारसंघात भाजपच्या मेघना बोर्डीकर या एकमेव आमदार आहेत. सगळ्या लोकसभेतून लीड घेऊ शकेल असा उमेदवार ना शिंदेकडे आहे ना भाजपकडे. थोडक्यात युती अंतर्गत कोणताच सामना नसल्यानं राजेश विटेकरांना इथून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं तिकीट निश्चित समजलं जात आहे. बारामती, रायगड, शिरूर आणि परभणी या चार जागा अजित पवार गटासाठी जवळपास निश्चित समजल्या जात आहेत. आता प्रश्न आहे तो या व्यतिरिक्त जागांचा. अजित पवार गटानं किमान सात जागांची शिफारस भाजपकडे केली आहे. यातली पाचवी जागा आहे माढ्याची. madha lok sabha हा राष्ट्रवादीचा पारंपरिक गड राहिलेला आहे. माढा लोकसभेतून रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवारांसोबत आहेत. रामराजेंचा रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्या जागेसाठी मोठा विरोध राहिलेला आहे. रणजित सिंह निंबाळकर जर का भाजपकडून उमेदवार असतील तर मोहिते पाटलांच्या सहकार्याने रामराजेंनी रणजित निंबाळकरांच्या पराभवाची गणितं आखली आहेत. अर्थात सातारा ऐवजी माढा असं गणित आखून रामराजेंनी दावेदारी केल्यानं हा मतदारसंघही अजित पवार गटाला सुटू शकतो असं बोललं जातंय. अजित पवार गटाकडे हा मतदारसंघ गेला तर इथून धैर्यशील मोहिते पाटील आणि संजीवराजे नाईक निंबाळकर अशी दोन नावं समोर येतात. मोहिते पाटील आणि अजित पवार यांच्यातलं शहकाटशहाचं राजकारण पाहता अजित पवारांना हा मतदारसंघ सुटला तर इथून संजीवराजे नाईक निंबाळकरांचीच उमेदवारी निश्चित असू शकते. अजित पवारांच्या रडारवरची सहावी जागा आहे सातारा लोकसभा. सातारा लोकसभेतून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे विद्यमान खासदार आहेत. श्रीनिवास पाटलांच्या वयाचा दाखला घेता श्रीनिवास पाटलांची जागा घेऊ शकेल असा दुसरा पर्यायी उमेदवार शरद पवार गटाकडे नाही. त्याच पातळीवर अजित पवार गटाकडेही दुसरा पर्याय असल्याचं दिसून येत नाही. त्यामुळेच ही जागा भाजपकडे जाईल आणि इथून भाजपच्या चिन्हावर उदयनराजे भोसले निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. तर उमेदवार उदयनराजेच असतील, पण ते भाजपच्या चिन्हावर उभे न राहता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून उभे राहतील अशाही शक्यता वर्तवण्यात येत आहेत. साताऱ्याच्या सहाव्या जागेनंतर नंबर लागतो सातव्या जागेचा. ही सातवी जागा बुलढाण्याची. बुलढाण्याची जागा लढवण्यासाठी अजित पवार गट इच्छुक आहे. बुलढाण्यातून सध्या प्रतापराव जाधव हे शिंदे गटाचे खासदार आहेत. त्यांच्या विरोधात गतटर्ममध्ये राजेंद्र शिंगणे हे उमेदवार होते. यावेळीही शिंगणे इच्छुक असल्याच्या बातम्या आहेत. याशिवाय गडचिरोलीतून धर्मराव बाबा अत्राम, यवतमाळमधून चंद्रकांत ठाकरे अशी नावंही राष्ट्रवादीकडून चर्चेत आलेली आहेत. या सगळ्या जागांचा विचार करता अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी बारामती, शिरूर, रायगड आणि परभणी या चार जागा निश्चित झाल्याचं सांगण्यात येतं. या जागांशिवाय सातारा, माढा यापैकी एक म्हणून माढ्याची पाचवी जागा आणि त्यानंतर गडचिरोली, बुलढाणापैकी एखादी जागा अशा एकूण सात जागांवर अजित पवार दावा करताना दिसून येतात. यापैकी पाच जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी निश्चित समजल्या जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती आणि कोणत्या जागा मिळतील? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.